ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवोदित ग्रामीण लेखक संजय आंग्रे यांच्या हस्तलिखित कादंबरीचे दुर्गराज रायगड येथे पूजन. करंजिवणे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील संजय आंग्रे यांच्या आपल्या हस्तलिखित कादंबरीचे किल्ले रायगड येथे जाऊन पूजन केलं. राज्यात जातीय ध्रुवीकरण वाढत असताना आपल्याच गावातील अठरा पगड जातीतील स्त्री पुरुष यांच्या सोबतीने रविवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन हस्तलिखितचे पूजन केलं. या निमित्ताने गावखेड्यातील महिलांना रायगड दर्शनाची संधी मिळाली.
युवा लेखक संजय आग्रे उच्च शिक्षित आहेत. गेल्या तीन चार वर्षापासून ते आपल्या डी एड बी एड या कादंबरीचे लेखन करत असून सामाजिक, शैक्षणिक तसेच आर्थिक बाबीने विविध पातळीवर संघर्ष करणाऱ्या एका ग्रामीण युवकाची ही कहाणी आहे. शिवरबा प्रकाशन कोल्हापूर यांच्याकडून या कादंबरीचे प्रकाशन येत्या महिनाभरात होत आहे. यावेळी बोलताना या कादंबरीचे लेखक संजय आग्रे म्हणाले, साहित्य विश्वात मी पहिले पाऊल टाकत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे माझे श्रद्धास्थान आहेत. या प्रसंगी संजय आग्रे यांचे आई वडील सुवर्णा नांद्रे, लक्ष्मी सुतार, सुनंदा कुंभार, जयश्री कांबळे, सुवर्णा खाटकी, भिकाजी शिंदे, उर्मिला चव्हाण, सानिका माने, अमीरबी पटेल, शुभांगी पाटील, लक्ष्मी लाड, भिकाजी शिंदे तसेच हेलपटा कादंबरीचे लेखक तानाजी धरणे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सेनापती कापशीहून यशवंत पाटील.